श्री स्वामी समर्थ मित्रांनो, फक्त या दिवशी कणकेचा दिवा बनवून त्यात तूप घालून तो दिवा लावा. लक्ष्मी धावतच घरी येईल आणि तुमचे घर धनसंपत्तीने भरेल. लक्ष्मीचा गुप्त उपाय म्हणजे कणकेचा दिवा कधी लावायचा, तो कसा लावायचा याबद्दल. हा दिवा लावला तर शंभर टक्के धनवर्षा होतेच. नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक असा गुप्त उपाय सांगणार आहोत जो उपाय फक्त विशेष दिवशीच करायचा असतो आणि तोही एका विशेष प्रकारच्या दिव्याने. हा उपाय केला तर गरिबीला गरिबालाही धन मिळतं, संपत्तीचं झाड घरात उगवतं आणि लक्ष्मी मातेचा वास तुमच्या घरातून कधीही जात नाही. पण हा उपाय चुकूनही चुकीच्या दिवशी करू नका, नाहीतर लाभाऐवजी होऊ शकतो तोटा. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, एकही सेकंद स्किप करू नका, कारण शेवटी मी सांगणार आहे तो दिवस, तो विशेष मुहूर्त आणि ती एक अद्भुत गोष्ट जी तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर करेल. कणकेपासून दिवा का बनवतात? मित्रांनो, कणकेपासून बनवलेला दिवा म्हणजे आपल्या भक्तीचा, शुद्धतेचा आणि साधनेचा सर्वोच्च नमुना असतो. दिवा हा सामान्य मातीपासून किंवा तांब्यापासून बनवलेला असतो, पण जेव्हा तो गव्हाच्या पिठापासून बनवतो तेव्हा त्यात असते शक्ती सप्तधातूंची. गहू हा अन्नाचा राजा, त्यापासून केलेल्या दिव्याला म्हणतात श्रीवस्त्रदीप. असं मानलं जातं की गव्हाचे कण म्हणजे पृथ्वीचे सुवर्णकण आहेत, त्यामुळे त्यातून बनलेला दिवा लक्ष्मीला फारच प्रिय असतो. जेव्हा त्यात शुद्ध देशी गाईचं तूप घातलं जातं तेव्हा तो दिवा केवळ उजेड देत नाही तर धनसंपत्ती खेचून घरात आणतो. कोणत्या दिवशी हा दिवा लावायचा लक्षात ठेवा, हा उपाय दररोजचा नाही, हा उपाय फक्त एका विशिष्ट दिवशीच करायचा असतो आणि तो दिवस म्हणजे गुरुवार. हो मित्रांनो, गुरुवार. गुरुवार म्हणजे बृहस्पतिवार. हा दिवस देवतांचा गुरु बृहस्पती यांचा असतो आणि बृहस्पती हे संपत्तीचे, ज्ञानाचे, सुवर्णाचे आणि गुरुकृपेचे प्रतीक मानले जातात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून शुद्ध पिठामध्ये थोडं केशर, गुलाबजल, हळद मिसळून एक दिवा तयार करा. त्या दिव्यात देशी गाईचं शुद्ध तूप घालून त्यात एक सुगंधी कापसाची वात लावा आणि मग तो दिवा तुम्ही घरातील देवघरात किंवा मुख्य दरवाजाजवळ उजव्या बाजूला लावा. हा दिवा इतका का शक्तिशाली मानला जातो? तर गव्हाच्या कणकेपासून बनवलेला दिवा ही ऊर्जा स्वतःच खेचतो.
तूप ही सकारात्मकतेची आणि देवता आकर्षित करण्याची सर्वात प्रभावी वस्तू आहे. वात ही आपल्या इच्छा आणि प्रार्थनेची ज्योत असते. या तिघांचा संयोग म्हणजेच कणकेचा दिवा एक जिवंत मंत्र बनतो. आणि असा दिवा जेव्हा गुरुवारी लावला जातो तेव्हा घरात यश, कीर्ती, पैसा, सुख समृद्धी यांची सुरुवात होते. हे लक्षात ठेवा मित्रांनो की प्रकाश तिथेच जाईल जिथे वात शुद्ध, तूप पवित्र आणि दिवा सात्विक असतो. दिवा लावताना बोलायचा मंत्र. दिवा लावताना खालील मंत्र म्हणणे अत्यंत शुभ मानले जाते. दीपज्योती परम ब्रह्म, दीपज्योती जनार्दनम, दीपो हरतु मे पापम, संध्या दीपो नमोस्तुते. हा मंत्र दिवा लावताना म्हटल्याने आपल्या घरातील दारिद्र्य, पाप, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि लक्ष्मीचा वास होतो. लक्ष्मी घरात स्थिर होते. त्याबाबतची दहा रहस्य. जेव्हा कणकेचा दिवा लावला जातो तेव्हा घरात काय काय घडतं याबद्दलची दहा रहस्य. एक, घरात नेहमी स्थिर पैसा राहतो. दोन, गरज नसताना अचानक धनलाभ होतो. तीन, नोकरीत पदोन्नती, व्यवसायात भरभराट होते. चार, घरातील सदस्यांचे आरोग्य सुधारते. पाच, पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. सहा, घरात वादविवाद शांत होतात. सात, बालकांचे अभ्यासात लक्ष लागते. आठ, अपुरी वाटणारी घरातील जागा समृद्ध वाटू लागते. नऊ, देवघरातील वातावरण आध्यात्मिक बनते. आणि दहा, घरात सुख, समाधान आणि शांतता प्रस्थापित होते. या पाच चुका हा दिवा लावताना किंवा हा उपाय करताना करू नका. कणकेचा दिवा कोणत्याही लोखंडी पात्रात ठेवू नका. दिवा विझल्यावर त्याचे तुकडे कचऱ्यात टाकू नका. तूप घालताना पाण्याचा स्पर्श होऊ देऊ नका. दिवा लावताना मनात शंका न ठेवता श्रद्धा ठेवा. दिवा लावल्यावर लगेच पैसा अपेक्षित ठेवू नका. संयम ठेवा. विशेष गोष्ट म्हणजे दिवा विझल्यावर काय कराल? तर दिवा पूर्णपणे जळून गेल्यावर त्याची राख राख झालेला भाग एका झाडाजवळ ठेवावा. शक्य असेल तर तो भाग पाण्यात विसर्जित करा आणि उरलेली पिठाची राख किंवा वातीची राख तुळशीच्या मुळाशी टाका. पुण्यलाभ होतो. प्राचीन ग्रंथातील संदर्भ.
पद्मपुराणात सांगितले आहे की जे घर पवित्र कणकेच्या दिव्याने उजळते तिथे लक्ष्मी स्थिर राहते. स्कंदपुराणात लिहिलं आहे की ज्या दिवशी गुरुपुष्य योग असेल आणि त्या दिवशी कणकेचा दिवा लावला गेला तर तिथे दारिद्र्याची परतफेड होते. हे उपाय एकत्र करा आणि जादू बघा. दिवा गुरुवारी लावा. देवघरात शंख वाजवा. पांढऱ्या फुलांची अर्पण करा अर्पणा करा. स्फटिकाची माळ लक्ष्मीला अर्पण करा. शुक्रवारच्या रात्री तुळशीपुढे गुलाबी दिवा लावा. हे सर्व केल्यास तुमच्या घरात लक्ष्मी माता आपला वास नक्की करेल आणि कधीच गरिबी येणार नाही. मित्रांनो, लक्ष्मी कधीही धन पाहून येत नाही, ती येते फक्त पवित्रता आणि श्रद्धा पाहून. जर तुम्ही हा उपाय श्रद्धेने आणि नियमिततेने केला तर कुठलाही संकट, अडथळा तुमच्याजवळ टिकणार नाही. गरिबालाही श्रीमंती येईल, असहाय्यालाही आधार मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरात दिव्य तेज, लक्ष्मीचा वास आणि आशीर्वाद कायमचे स्थिर होतील. हा उपाय आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि घंटीचे बटन दाबा, कारण अशाच आध्यात्मिक आणि गुप्त उपायांबाबतचे व्हिडिओ आपण रोज घेऊन येणार आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.